आज एवढ्या पहाटे पहाटे मिसळपावचा बेत का? कारण आज आहे आमच्या घरी घरचा जो महिन्यातून एक दिवस येतो तो आम्ही बारा महिने चालवतो, की जर महिन्याला एक दिवस हा असतो आरतीचा मान, श्री मुकुंदराज महाराज यांचा मंदिरातील आरतीचा मान असतो. मग प्रत्येक वेळी आम्ही काय करतो की प्रत्येक वेळी जर महिन्याला आम्ही पोहे बनवतो आणि चहा देतो. तर चला म्हणलं ह्यावेळेस वेगळं काहीतरी करूया. मग मस्त अशी तळी मिसळचा रस्सा बनवला, तेही एकदम लवकर हे झालं काम. कारण कसं होतं की ज्यावेळेस आपण मनात जी इच्छा मनापासून जी काही इच्छा करायचा आपण प्रयत्न करतो ना, ती नेहमी साध्य होते आणि याचा अनुभव मला तर खूप आलेला आहे. म्हणून मी काय केलं, म्हटलं चला वेगळं काहीतरी करूया, म्हणून आज बनवला मी मिसळपाव रस्सा आणि मस्त अशी तळी मिसळ बनवली आणि आमच्या येथील मंदिरातील भजनी मंडळाला हा प्रसाद म्हणून दिला. मला तर असं वाटलं की माझं काम होतंय की नाही, पण मनापासून केलेली कोणतीही गोष्ट ही नेहमी साध्य होते याचा मला खूप वेळा अनुभव आलेला आहे. आणि ही प्लेट आहे ती नैवेद्याची आहे, ती मंदिरामध्ये पाठवून दिली. आणि असं नाही की जास्त आहे म्हणून काहीतरी केलं आहे, पण सगळं जे काही मिसळपाव होती ती एकदम स्पेशल होती. फरसाणा होता, लिंबू होतं, बारीक शेव होती, कांदा वगैरे कट करून ठेवलेला होता. आणि असं वाटलं की मला एकदम एकटीला जमतंय का नाही, पण मदत करणारे बरीच लोक असतात बरं का. सगळ्यांच्या कमेंट फक्त येत होत्या की खूप छान आहे रस्सा, तर खूप सुंदर झालेला आहे. मला खूप ऐकून बरं वाटलं. आणि बंटीची तर काही त्या दिवशी दिवसभर इच्छा, तिची तर इच्छा पूर्ण झाली. आणि शेवटी अगदी हमूदादांना सुद्धा हा मिसळपाव टेस्ट करण्यासाठी दिला होता. तर असा होता आजचा हा दिवस.